शेतकऱ्याला पीक विमा देत कसे नाही? असे कसे देत नाही? जिंदाबाद, जिंदाबाद.
भोय्यारेश्वर वालसावंगी फाटा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आंदोलन संपन्न. अजिंठा बुलढाणा राष्ट्रीय महामार्गावर भोय्यारेश्वर वालसावंगी फाटा येथे दिनांक 30 जुलै रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शिवसेना जालना जिल्हा उपाध्यक्ष मनीष भैया श्रीवास्तव, वालसावंगी धावडा येथील शिवसेनेचे नेते तथा माजी सरपंच सुभाष राऊत, धावडा येथील शिवसेना नेते सोमनाथ अप्पा घोडकी, लिहा येथील किसान सेनेचे उबाळे तसेच अनेक शिवसैनिकांनी या रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला होता. दरम्यान अनेक शेतकऱ्यांची समस्या जसे की पीक विमा, दुष्काळी अनुदान, गारपिटीमुळे झालेले नुकसान, पिकांचे हमीभाव, शेतीसाठी रस्ते अशा अनेक समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या आहेत. तसेच धावडा वालसावंगी गावातील वीज पुरवठा संबंधी गावासाठी फीडरचे काम पूर्ण करणे, गावापासून शाळेपर्यंत पक्का रस्ता बनवून देणे, स्मशानभूमीपर्यंत रस्ता बनविण्यात येणे अशा अनेक समस्या बाबत वालसावंगी, धावडा, पारद या गावासह परिसरात शिवसैनिकांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच पारद धामणगाव या रोड उखडलेल्या असून त्वरित काम सुरू करणे, शेतकऱ्यांचे रखडलेले अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकून देणे अशा अनेक तक्रारी सांगण्यात आल्या. तसेच पिंपळगाव रेणुकाई येथे 2 फीडरचे काम त्वरित करून देणे, धावडाजवळ असलेली बनशीवाडी रस्ता व पूल तातडीने मंजूर करणे, तसेच महावितरणाचे फीडर बसविण्यात यावे, तसेच प्राण्यांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय दवाखाना, वैद्यकीय अधिकारी असणे संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या असे अनेक मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले. या ठिकाणी तालुक्यातील अनेक शासकीय कर्मचारी कार्यालयातून हजर झाले होते. काही दिवस अगोदर पशुवैद्यकीय अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबत आवेदनपत्र देण्यात आले होते. तसेच शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करून देणे, नाहीतर आम्ही सर्व शिवसैनिक जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे आंदोलन करणार असे आवाहन शिवसेना ठाकरे गट जिल्हा उपप्रमुख मनीष भैया श्रीवास्तव यांनी केले आहे. मागील आठवड्यात पशुवैद्यकीय अधिकारी यांची नेमणूक धावडा वालसावंगी येथे 3-3 दिवसांसाठी पशुवैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर हजर राहणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी या आंदोलनाप्रसंगी सांगितले आहे. तसेच वालसावंगी येथील माजी सरपंच व शिवसेनेचे कार्यकर्ते सुभाष राऊत यांनी सांगितले की शासनाने त्वरित शेतकऱ्यांची समस्या सोडवावी, तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी लागणारी जमीन व पशुवैद्यकीय अधिकारी यांची मागणी, तसेच अनेक समाजांच्या स्मशानभूमीसाठी रस्ते, शाळेत जाण्यासाठी शाळेपर्यंत रस्ते आणि वालसावंगी गावठाणाचे फीडरचे काम त्वरित करून देणे अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. या बंदोबस्तासाठी पारद ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे व पोलीस कर्मचारी स्टाफ हजर होता. हे आंदोलन शांततेत पार पडले असून शिवसैनिक, शेतकरी बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.